इचलकरंजीसाठी सुमारे चारशे अठ्ठ्याऐंशी कोटीची भुयारी गटार योजना मंजूर आहे. या योजनेचं काम सुरू असून सुमारे तीनशे एकोणचाळीस किलोमीटर पाईपलाईन टाकावी लागणार आहे. त्यासाठी सर्वच भागातील रस्ते उकरले जाणार आहेत. दुसरीकडे इचलकरंजीत बावन्न कोटीची रस्त्यांची कामं सुरू आहेत. भुयारी गटारीच्या कामासाठी नवीन रस्ता उकरण्याची वेळ येऊ नये, त्यामुळं भुयारी गटर योजनेचं काम पूर्ण होईपर्यंत शहरातील रस्त्यांची कामं स्थगित ठेवावीत अशी मागणी काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी पत्रकार परिषदेत केली.
महाराष्ट्र नगरोत्थान अभियानाअंतर्गत इचलकरंजीत भुयारी गटर योजनेसाठी चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये मंजूर झालेत. त्यानुसार दहा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून इचलकरंजीत प्रत्यक्ष काम सुरू झालं. दुसरीकडे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत इचलकरंजीत बावन्न कोटींच्या रस्त्याची कामही सुरू आहेत. पण सार्वजनिक बांधकाम विभाग आणि इचलकरंजी महापालिका यांच्यात समन्वय नसल्याचं दिसतंय. भुयारी गटर योजनेच्या पाईपलाईनसाठी इचलकरंजीतील अनेक रस्ते उकरावे लागणार आहेत. एकीकडे नवीन रस्ते बनवायचे आणि भुयारी गटर योजनेच्या कामासाठी ते पुन्हा उकरायचे हा प्रकार चालणार नाही, अशी भूमिका काँग्रेसचे शशांक बावचकर यांनी मांडली. इचलकरंजीतील भुयारी गटारीचं काम पूर्ण होईपर्यंत रस्त्यांची कामं स्थगित करावीत, लोकप्रतिनिधींच्या आग्रहास्तव घाई गडबडीनं कामं करू नयेत, असं बावचकर यांनी सांगितलं.